या ठिकाणी आपण या प्रभागात उमेदवारी करता आहात, कुठलं विकासाचं धोरण घेऊन तुम्ही उमेदवारी करताय?
नमस्कार, मी इंजिनियर नरेंद्र शोभा आत्माराम पाटील. मी प्रभाग क्रमांक 8 ड मधून उमेदवारी महायुतीची करत आहोत. मी धनुष्यबाण या चिन्हावर उभा असून महायुतीला प्रचंड प्रतिसाद इथं मिळत आहे. आमची सगळी जी टीम आहे चारही जणांची, ही यंग जनरेशनची आहे, नवीन टीम आहे आणि जे जुने धोरणं आहेत, जे जुने काही कामं प्रलंबित आहेत, ते आमचं पूर्ण करण्याचा पहिला मानस असून आम्ही नवयुवकांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी चांगल्यात चांगला काहीतरी उपक्रम आणण्याचा आमचा प्रयत्न राहील व सर्व लोकांकडून, सर्व मतदारांकडून आम्हाला खूप चांगले प्रतिसाद मिळत आहे. धन्यवाद.
आणि या वार्डातल्या सर्व लोकांना आश्वस्त करतो की ही नवीन टीम आपल्याला कुठेही नाराज करणार नाही. जय जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जनतेला काय आवाहन करणार तुम्ही या ठिकाणी प्रचार करता आहात, कसा प्रतिसाद मिळतोय प्रचाराला?
जसं नरेंद्र मोदींनी पहिलेच आपल्याला सांगितलं की आम्हाला प्रचाराला प्रतिसाद चांगला मिळतो आहे. काही जुने लोक अप्रचार करतायत की हे बाहेरचे आहेत, असं होत नाही. मी स्वतः माझी चौथी पिढी इथं चालू आहे, तरी लोक म्हणतात की बाहेरचं चालू आहे, असं होत नाही. तिन्ही भोईटेंचं एक आपणच आत्ता पाहिलं, भोईटेंची राजकीय कारकीर्द फार मोठी आहे, त्यांच्यामुळे इथं कोणी आता जे नगरसेवक नाही आहेत त्यांनी भोईटेंनी त्यांना उदयाला आणलं इथं, आणि आज ते म्हणतात की भोईटे बाहेरचे आहेत. सागर जिजाबराव युवा कार्यकर्ता आहे, त्यांची पत्नी उभी आहे, त्यांना म्हणतात बाहेरचे आहेत. बाहेरचे इथं कोणीच नाही. नरेंद्र भाऊ स्वतः इथं मागच्या 20 वर्षापासून कन्स्ट्रक्शनचं काम करत आहेत. मी मागच्या 22 वर्षापासून पिंपळा भागात वही वाटपचं गोरगरिबांच्या मुलांना मदत करतो, हे जग जाहीर आहे. माझं स्वतःचं इथं कॉन्ट्रॅक्ट, असेंब्ली कॉन्ट्रॅक्ट म्हणून काम करतो आहे. एवढीच विनंती माझी या वार्डाच्या लोकांना, दिशाभूल होऊ नका. दिशाभूल करणारे भरपूर आहेत, फक्त आपला आशीर्वाद या चारही उमेदवारांना द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
त्यामध्ये अग्रेसर असतात. एक नवीन तरुण नेतृत्व या ठिकाणी पक्षाने आपल्याला संधी दिली आहे, काय सांगाल, काय विकासाचा अजेंडा घेऊन निवडणूक लढवत?
नमस्कार, मी मानसी निलेश भोईटे, प्रभाग क्रमांक 8 ब मधून भाजपकडून निवडणूक लढवते आहे. तर आमच्या कुटुंबाच्या पावलावरती पाऊल ठेवून पुढे जायचं आहे आणि समाजसेवा करायची आहे, हा मानस आहे. त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊ.
भोईटे परिवाराची राजकारणाची फार जुनी परंपरा आहे, काय सांगाल?
हो, त्याच परंपरेचं पालन करायचं आहे.
सामाजिक कार्यात अग्रेसर असतात, या ठिकाणी आपल्या परिवारातर्फे आपल्याला संधी देण्यात आली आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी कविता सागर पाटील, सागर जिजाबराव पाटील यांची मिसेस. मी प्रभाग क्रमांक 8 अ मधून उभी आहे. काही नाही, विकास आणि आरोग्यासाठी चांगले लोकांचे लक्ष ठेवेल, हीच माझे बोलणं. जय हिंद, जय महाराष्ट्र.